कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सभागृहातल्या एका सदस्याने आपल्या कुत्र्याचं नाव शंभू ठेवलंय. घ्या त्याची माफी पहिले. शंभू नाव ठेवलंय या गुढीपाडव्याला, त्याची माफी मागणार काय? त्याची माफी मागणार काय? मागितली आहे मी तुमच्याकडे, तुमच्याकडे माफीचं ट्विट पाठवतो, मी माफीचं ट्विट पाठवतो. अरे शेम, हे लोक काय? बोला बोला, हो बोला आता.
आपण अशी आपण असं सदस्यांना चिथावणी देऊ नका.
नाव घेतलं मी आता, बोला. अरे मी नाव घेतलं, बोला आता.
आपण आता मुद्द्याशी बोला, आपल्याला कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
मी मुद्द्याचं बोलतो, मी मुद्द्याचं बोलतो. मी काल काय बोललो, मी काय बोललो काल की छत्रपती संभाजी महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ केला गेला.
आपण जरा जागा बसा.
छत्रपती संभाजी महाराजांचा छळ धर्म बदलण्यासाठी केला आणि आमचा पक्ष बदलण्यासाठी केला. याच्यात चुकीचं काय बोललो? याच्यात चुकीचं काय बोललो? आणि तरी देखील आपल्याला वाटत असेल, तरी देखील आपल्याला वाटत असेल की मी काय चुकीचं बोललो असेल तर तो आपला अधिकार आहे, आपला अधिकार आहे. पण या सभागृहातल्या एका सदस्याने, या सभागृहातल्या एका सदस्याने आपल्या कुत्र्याचं नाव शंभू ठेवलंय. घ्या त्याची माफी पहिले. शंभू नाव ठेवलंय या गुढीपाडव्याला, त्याची माफी मागणार काय? त्याची माफी मागणार काय? कोरटकर सोलापूरकरांचा विचार हा विषय बाजूला काढावा म्हणून हा विषय आलाय. पण तरी पण मी आपल्याला अधिकार देतो, तरी पण मी आपल्याला अधिकार देतो. माझ्या शब्दावरती जर काय आक्षेप असेल तर आपल्याला अधिकार आहे, तो शब्द काढून टाकावा. दुसरा विषय असा आहे, दुसरा विषय असा आहे की मी राज्यपालांचं अभिभाषण हे पिजन होल मधनं, त्याचं नाव आहे श्रीकांत भारतीय, त्यांचं ट्विट आहे माझ्याकडे. घ्या घ्या घ्या, ट्विट आणा, ट्विट आणा. तुमचं नाव आहे, तुम्ही माफी मागितलेली आहे, माफी मागितली आहे. मी तुमच्याकडे तुमच्याकडे माफीचं ट्विट पाठवतो, मी माफीचं ट्विट पाठवतो. अरे शेम, हे लोक काय? सभापती महोदय, सभापती महोदय, ही ही बोला बोला, हो बोला आता.
आपण अशी आपण असं सदस्यांना चिथावणी देऊ नका.
नाव घेतलं मी आता, बोला. अरे मी नाव घेतलं, बोला आता.
anil parab, आपण अशी सदस्यांना चिथावणी देऊन सभागृहाचं वातावरण दूषित करू नका.
अरे मी नाव घेतलं.
आपण आपलं मत मांडा आणि अशा पद्धतीनं आपलं मत व्यक्त करत असताना अशा वातावरणामध्ये, अशा परिस्थितीमध्ये असं बोलणं योग्य होणार नाही.
आणि म्हणून सभागृहाचं कामकाज चालवत असताना मी जे निर्देश दिले,
राज्यपालाच्या अभिभाषणावरती मी जो काय शब्द वापरला की पिजन होलचा मराठी अर्थ मी वापरला. आता आपण मला शब्द सांगावा, पिजन होलला पिजन होल पिजन होल. मी वीस वर्ष या सभागृहात आहे, वीस वर्षात हा शब्द हा इथे रुळलेला आहे, त्याचा मी मराठीत अर्थ केला. आपल्याला जर योग्य शब्द वाटत असेल तर तो शब्द टाका आणि माझा शब्द काढून टाका. याच्यापेक्षा काय वाईट आहे? याच्यापेक्षा वाईट काय? आणि त्यामुळे त्यामुळे शंभू राजे हे माझं दैवत आहे. शंभू राजेंचा अपमान माझ्याकडनं आयुष्यात कधी होऊ शकत नाही. ते माझं दैवत आहे. यांनी तर राज्यपालांच्या अभिभाषणात शंभू राजेंचं नाव पण छापलेलं नाहीये. त्याच्यामुळे काय सांगतायत? माफी कशाला मागा? मी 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 सभागृहाच्या मी माझ्या सभागृहाच्या उच्च स्थानाला अधिकार दिलेला आहे. मी माझ्या सभागृहाच्या उच्च स्थानाला अधिकार दिलेला आहे. सभागृहाच्या अध्यक्ष सभापतींनी योग्य तो निर्णय घ्यावा आणि मला न्याय द्यावा.
प्रवीण दरेकर. महोदय.